नमस्कार, मी राजश्री. माझ्या Preety Beauty Parlour या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी तुमच्यासाठी एक छान व्हिडिओ आज करत आहे. तर त्या व्हिडिओ आपण पाहाल तर थक्क व्हाल. म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्ही त्या लेडीजचं एज किती कमी आहे हे सांगू शकाल का नाही मलाच माहिती नाही आहे. व्हिडिओमध्ये आपण हायड्राफेशियल केलेले, हायड्राफेशियलच्या 3 सेटिंग्स केलेल्या आहेत. तर 3 सेटिंग पूर्ण झाल्याच नाही आहेत, 2च सेटिंग केल्या आणि 2 सेटिंगनंतर त्या लेडीजचा चेहरा आपण पाहाल तर पाहत राहाल. एक माझी मैत्रीण आहे, मैत्रीणच माझ्या सगळ्या पार्लरच्या कस्टमर्स आहेत किंवा जे क्लायंट्स आहेत त्या माझ्या सगळ्या मैत्रिणीच आहेत. सो त्यांचा आम्ही हायड्राफेशियल स्टार्ट केलं तर त्यांचा चेहऱ्याला मंकी माउथ असं पूर्ण काळं होतं. हां, ते कधी कधी पाणी कमी पिण्याने होतं, फ्रूट कमी खाण्याने होतं, हिरव्या भाज्या कमी खाण्याने होतं, अशी अनेक कारणं असू शकतील. परंतु आपण जे फेशियल केलं तर त्या फेशियलचे रिझल्ट हे 100% छान आहेतच. तर तुम्ही प्रत्यक्षात त्यांच्या तोंडातून की त्या काय बोलतायत, काय सांगतायत ते ऐका आणि हायड्राफेशियल नक्की करा. स्वतःसाठी वेळ द्या. स्वतःसाठी, आपल्याला कोणी छान म्हणावं म्हणून नाही, आपण छान आहोतच आणि स्वतःसाठी छानच, I am best, right? तर त्यासाठी आपल्याला हे फेशियल करायलाच हवं. आणि मी मग काय म्हणते, तुम्हाला आवडेल त्या पार्लरमध्ये करा जिथे तुमचा विश्वास आहे. हां, इथे 100% सर्व्हिस छान मिळते, मला इथे आवडतं, त्या पार्लरमध्ये तुम्ही करा आणि त्याच्यानंतरचे तुमचे रिझल्ट पहा. आता तुम्ही त्यांच्या तोंडून त्यांचा रिवाय किंवा त्यांनी दिलेली मुलाखत माझ्या मैत्रिणी सगळ्या ऐकतील. सो हॅलो मॅम, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
माझ्या Preety Beauty Parlour या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण इथे पहिल्यांदा हायड्राफेशियलच्या सेटिंग्स केल्या. हां, तुम्हाला आम्ही 3 सेटिंग सांगितल्या होत्या. तर तुम्हाला आमचं फेशियल, आमची सर्व्हिस आणि एकंदर सगळं क्लायमेट हे कसं वाटलं आणि ह्या फेशियलचे रिझल्ट काय आहेत हे तुम्ही आम्हाला थोडक्यात सांगाल?
एकतर तुमची सर्व्हिस खरंच प्रॉम्प्ट आहे, सिरियसली काम करतात सगळेजण तुम्ही, म्हणजे त्याला आपण डिवोशन म्हणतो की श्रद्धेने कामा जे असतात त्या प्रकारचं फील आहे. त्याच्यामध्ये कुठलाही कमर्शियलनेस नाही आहे, म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या चलावा केलं आणि झालं असं नाही आहे. आणि ग्राहकाची पसंती याला महत्त्व देता तुम्ही, तर ते आवडलं. आणि हायड्रा फेशियलबद्दल तर मी आधीही बोलले, पण आत्ताही सांगेन की आजचा लुक जो दिसतोय तर तो सगळा हायड्रा फेशियल आणि तुमच्या मेहनतीचा परिणाम आहे.
मैत्रिणींना तुम्ही हायड्राफेशियलला किती वेळ लागतो आणि तुम्ही आत्ता ज्या एजमध्ये आहात त्याच्यानुसार तुम्ही किती तरुण झालाय हे नक्कीच दिसतंय, पण तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया दिल्या तर आम्हाला जास्त आवडेल. सो मला तुम्ही बोललेलं आवडेल.
हायड्रा फेशियलबद्दल मला मॅडमकडनंच कळलं होतं, तरी पण मी जरा असा विचार केला, पण घरी कार्य असतातच, निघतातच आणि ते बोलल्यानंतर लगेच कार्य होतंच, तर मी त्यांना सेटिंग मागितल्या आणि आता खरं तर दुसरंच सेटिंग झालं आहे. फार वेळ नाही, आपण अपॉइंटमेंट घेतली तर फार फार तर 1.5 तासामध्ये सगळं होतं, पण आपला चेहऱ्यातला बदल हा आपणच निरखावा, पाहावा आणि अनुभव घ्यावा. आता माझ्या वयाबद्दल यांनी बोलल्या म्हणून मी सांगते, खरं तर मी 60+ आहे, 60+, पण आता सगळेजण म्हणतात तू वाटत नाही, त्याचं कारण हे सगळं त्यांची मेहनत आहे असं मी म्हणेल.
डोळे उघडे.
तर तुम्हीही करावं. आणि शेवटी वयाचा मुद्दा जेव्हा येतो तेव्हा बायकांना वय सांगावं असं वाटतच नाही, पण शेवटी यांची पण किमया असते ना आपल्या चेहऱ्यावर, तर ते सुद्धा आपल्याला वय कमी करण्यास मदत करतात. Thank you.
Thank you ma'am, thank you so much. मी तुम्हाला तुमचं वय विचारलं त्याबद्दल सॉरी, बट तुम्ही खूपच सुंदर दिसताय आणि मी म्हणणं खरं तर बरोबर नाही, परंतु तुम्ही आज जे छान दिसताय तो स्वतःतला सेल्फ कॉन्फिडन्स आणि तुमची काहीही करण्याची तयारी.
<laughs> नाही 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 नाही, मला काही वाटत नाही. हां.
सो तुमचं हायड्राफेशियल आणि तुमचं मेकअप आणि तुमचं लुक याच्याने तुम्ही नक्कीच 10 वर्ष लहान दिसताय. So <laughs> माझ्या मैत्रिणींना हा एक नवीन हे आहे की बघा, तुम्हीही स्वतःसाठी जिथे असाल, ज्या पार्लरमध्ये आवडत असेल त्या पार्लरमध्ये तुम्ही हे फेशियल करा आणि एकदा करून पहा, आयुष्य एकदाच आहे.
Thank you.
हां, so thank you so much.
आणि मी एक सांगेल की आपल्या घरी पण कार्य एकदाच होतात, त्याचे फोटो, त्याचं सगळं रेकॉर्डिंग, आपल्या नातेवाईकांसोबत केलेल्या जे काही इव्हेंट्स असतात, तर ह्या सगळ्याची एक आठवण ही चांगली मेमोरेबल राहावी आणि त्यात आपण सुंदर दिसावं असं कोणाला नाही वाटत. त्यासाठी नक्कीच तुम्ही ट्राय करा.
राईट, नक्की.
ओके. <laughs>
<laughs> चलो, okay, thank you, bye bye.
Bye bye.
हॅलो मैत्रिणींनो, आवडला ना व्हिडिओ? बघा, त्यांचं वय 62 आहे, 60+ आहे आणि त्यांच्या चेहऱ्यातील बदल पहा आणि किती सुंदर दिसत आहेत त्या पहा. जवळजवळ 10 वर्षांनी म्हणजे त्या 50च्या दिसत आहेत, 50 वर्षाच्या दिसत आहेत. हा बदल खूप आमूलाग्र आहे आणि आपल्याला असा बदल हवा असेल तर आपण पार्लरमध्ये जाऊन हायड्रा फेशियल नक्की करायचं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ पाहताना काय काय वाटलं मला कमेंट्स करायच्या हां, आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, बरोबर? आपल्याला काय काय करायचं, कमेंट्स, सबस्क्रायबर आणि व्हिडिओला लाईक करायचं. Okay, bye.